नमस्कार. आम्ही 22 जानेवारी 2024 रोजी श्री लक्ष्मीनारायण मंदिरात राम प्राण प्रतिष्ठान सोहळा उत्कृष्टपणे साजरा केलेला आहे. काही भूलचूक झाल्यास माफी असावी, पण आम्ही जो प्रयत्न होईल तो प्रयत्न करून हा कार्यक्रम सुंदर आणि छानसा असा पार पडण्याचा प्रयत्न केलेला आहे. राम मंदिर हे छानसं आहे. आम्ही मंदिराची शोभा ही दिवे लावून आणि छानसं रांगोळी काढून सजवण्यात आलेली आहे. दिवे लावून उत्कृष्ट मंदिर छान दिसत आहे. असा आम्ही प्रयत्न केला आहे की मंदिराची शोभा छान वाढावी व राम प्राण प्रतिष्ठान सोहळा व्यवस्थित आणि सुंदरपणे पार पाडण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न केलेला आहे.
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. राम आएंगे, आएंगे, राम आएंगे.